नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. पारंपरिक पद्धतीने आंबट गोड तिखट लिंबूचे लोणचे जर बनवले तर ते लोणचं मुरण्यासाठी दोन ते तीन महिने कालावधी लागतो. परंतु आज आपण झटपट म्हणजेच इन्स्टंट लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. हे जरी इन्स्टंट लोणचं असलं तरीसुद्धा अशा पद्धतीने जर लोणचं तुम्ही बनवलात तर ते लोणचं वर्षभर टिकतं. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक माझी रिक्वेस्ट आहे. माझ्या व्हिडिओच्या खालीच एक सबस्क्राईबचं बटन दिसतंय, त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं सुद्धा बटन दिसतंय, त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमधून लिंब आणल्याच्या नंतर पाण्यामध्ये मी अर्धा तास इथे टाकून ठेवलेले आहेत. त्यानंतर त्या लिंबाला स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेऊन एका कोरड्या कापडावरती अशा पद्धतीने काढून घेतलेत. आता ह्या लिंबाला आपण पुसून घेऊया, म्हणजे अगदी कोरडे करून घ्यायचे. पूर्ण लिंब व्यवस्थित कोरडे करून घेऊया, त्याला पाणी राहिलं नाही पाहिजे. आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी असेच सुकत ठेवूया, म्हणजे त्याला अजिबात पाणी राहत नाही. लिंब निवडताना असे पिवळसर लिंब असावीत आणि या लिंबाची साल पातळ असली पाहिजे, तर त्याचं लोणचं रसरशीत आणि एकदम छान होतं. जर तुम्ही जाडसर सालीचे लिंब निवडलात तर त्याचं लोणचं थोडंसं कडसर होतं, त्यामुळे पातळ सालीचेच लिंब घ्यायचे. आता याला कट करून घेऊया. मी एका लिंबाच्या इथे बारा अशा पद्धतीने फोडी करून घेणार आहे. हवा तर तुम्ही ह्याच्यामध्ये आठसुद्धा करू शकता, परंतु हे माझे लिंब थोडेसे साईजमध्ये मोठे असल्यामुळे मी इथे ह्याच्या बारा फोडी करून घेत आहे. अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि हे जे बिया दिसत आहेत लिंबामधल्या, ह्या सगळ्या मी बाजूला काढून घेणार आहे. सगळ्या लिंबामधल्या बिया फोडीतल्या बाजूला काढून घ्यायच्या अशा पद्धतीने. आता जेव्हा आपण लिंब कट करतोय त्यावेळेला जे काही साहित्य वापरणार आहे, लिंब कट करून टाकण्यासाठी भांडं आणि हा चाकू, ते आपल्याला अगदी कोरडे पाहिजेत, त्याला कुठेही ओलसरपणा नसावा, नाहीतर तुमचं लिंबाचं लोणचं लगेच खराब होते. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे लिंब आपण कट करून घेऊया. इथं मी बाकी सगळे राहिलेले लिंब अशा पद्धतीने एकाच साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामधल्या जे बिया होत्या ते अशा बाजूला काढून घेतल्यात. थोड्याफार बिया फोडीचं लोणचं असल्यामुळे राहिल्या तरी पण चालतात. आता ह्या लोणच्यासाठी काय काय मसाला लागतो ते बघून घेऊया. इथे मी सुरुवातीला लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट तुम्ही थोडं कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता.
आणि थोडेसे जिरे पावडर, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि काळं मीठसुद्धा घेतलं आहे. काळं मीठ टाकल्यामुळे गोड लोणच्याला एकदम छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर साखर, साखर मी इथं सहाशे ग्राम घेतलेले आहे. सहाशे ग्रामच आपले लिंब होते म्हणून मी सहाशे ग्राम साखर घेतलेले आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लिंबाच्या फोडी घेतल्या. त्यानंतर आता इथे टाकून घेते मिरची, लाल तिखट. लाल तिखट थोडंसं कमी जास्त टाकलं तरी चालतंय, चवीनुसार मीठ, जिरे पावडर, काळं मीठ आणि त्यानंतर सर्वात शेवटी इथे मी साखर टाकून घेणार आहे. सगळी साखर मी इथे आता सहाशे ग्राम एकदाच टाकून घेणार आहे. आता सगळं साहित्य आपण लिंबाच्या लोणच्यामध्ये मिक्स करून घेऊया. जे मिक्स करतानाचा व्हिडिओ माझा इथे डिलीट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या लिंबाच्या फोडीला साखर आणि जे आपण तिखट मीठ टाकलेलं आहे ते लागलं पाहिजे. आता मी इथे घेतला आहे कुकर. कुकरच्या बुडाला पाणी टाकून स्टँड ठेवलं आहे, त्यामध्ये हे लो लोणच्याचं भांडं ठेवून घ्यायचं. अशा पद्धतीने आतमध्ये ठेवल्याच्या नंतर याच्यावर एक आपण झाकण ठेवलेलं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे गेलं नाही पाहिजे. त्यामुळे असं थोडंसं पॅक असलेलं झाकण ठेवायचं आणि त्यानंतर कुकरच्या आपण इथे पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहे. आता गॅस बंद करून दहा मिनिट असंच कुकर ठेवून घेऊया. आता त्यानंतर हे मी लोणच्याचं भांडं कुकरच्या बाहेर काढून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला दाखवते, यामध्ये भरपूर पाणी आहे. अशा पद्धतीनं जर आपण हे लोणचं शिजवून घेतलं तर ह्याच्यामध्ये पाणी बाजूला भरपूर निघतं. बघूयात, मस्त आणि एकदम छान असं हे आपल्या लोणच्याच्या फोडी शिजलेल्या आहेत. परंतु हे आपलं लोणचं इन्स्टंट लोणचं असल्यामुळे त्यामध्ये जो रस निघालेला आहे तो थोडासा आपण आता शिजवून घेऊया. आता मी हे दुसऱ्या एका कढईमध्ये लोणच्यामधला पूर्ण रस काढून घेत आहे. आता ह्याला थोडंसं आपण टेस्ट करून घेऊया. जर ह्याच्यामध्ये काही मीठ वगैरे कमी असेल तर टाकून घ्यायचं. आता मी सुरुवातीला थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी साखरसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून घेत आहे. आणि आता ह्याला आपण गॅसवर ठेवून अशा पद्धतीने हलवत राहायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्तसुद्धा करू शकता. आता मी हे लोणच्याच्या फोडी जो रस होता त्याच्यामधून अशा पद्धतीने बाजूला काढून घेतलेले आहेत. आता हा रस आहे ना दहा मिनटं थोडासा घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा. आपलं इन्स्टंट लोणचं असल्यामुळे पाक पण आपल्याला थोडासा इथे घट्टसरच पाहिजे.
बघू शकता तुम्ही आता इथे हा जे रस होता ना तो एकदम घट्टसर आता झालेला आहे. गॅस बंद करूया आणि आता ह्यामध्ये हे लोणच्याच्या फोडी त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ह्याला थोडंसं हलवायचं. अशा पद्धतीने आंबट गोड तिखट आणि चटपटीत लोणचं इथे तयार झालेलं आहे. लोणचं पूर्ण थंड झाल्याच्या नंतर भरणीमध्ये भरून ठेवायचं. जरी इन्स्टंट लोणचं असलं तरीसुद्धा फ्रीजमध्ये पण तर ते वर्षानुवर्ष टिकतं आणि फ्रीजच्या बाहेरसुद्धा वर्षभर ह्या लोणच्याला काहीच होत नाही. बघू शकता तुम्ही लोणचं एकदम मस्त आणि खूपच छान बनलेलं आहे. दिसायलासुद्धा एकदम मस्त दिसतं. ह्याचा रससुद्धा बघा एकदम घट्टसर झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.